नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे योद्धा न्यूज या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलवरती, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात योद्धा न्यूज. पाहूया आजच्या घडामोडी. 3 दिवसापासून जोरदार पाऊस चालू असताना अनेक लोकांची धावपळ सुरू होताना दिसत आहे. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जी दहीहंडी चालू होती त्या दहीहंडी दरम्यान तर पावसाची स्थिती बरोबर होती, पण रात्रीपासून जोरदार पाऊस चालला असल्यामुळे सर्व ठिकाणी पाणीच पाणी दिसत आहे. मी आणि माझा कॅमेरामन जेव्हा आम्ही फेरफटका मारत होतो, वेगवेगळ्या दिशेमध्ये फिरत होतो, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी जिकडे बघावं तिकडे पाऊसच पाऊस दिसत होता. आता हा समोरचा जो दृश्य आहे तो किंग सर्कल या ठिकाणाचा दृश्य आहे, जे पूर्णतः ब्रिजवरून सुद्धा पाणी चालू होतं. काही ठिकाणी तर असे दृश्य आमच्यासमोर आले होते की अतिशय छान पद्धतीने पोलीस प्रशासन यांच्यावरती विचार करून भर पावसामध्ये ड्युटी करत असताना आम्हाला दिसले. त्याचबरोबर काही लोक प्रश्न विचारतात की नेमकी महानगरपालिका प्रशासन ह्याच्यावर काय उपाय करत आहेत, असे प्रश्न विचारल्यानंतर नेमकीच असं समोर येतं की महानगरपालिका ह्याच्यावर सुद्धा चांगलाच विचार करून प्रत्येक जागी त्यांचीसुद्धा सुरक्षा रक्षक उभे केले आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनसुद्धा जागृत असून प्रत्येकजण आपली जबाबदारी कर्तव्यपणे पार पाडत आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून नवी मुंबई या शहरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस असल्यामुळे काही शाळा व कॉलेजांना सुद्धा सुट्टी देण्यात आली आहे. पण सकाळ सत्र भरल्यानंतर पाऊस कमी होत नसताना प्रशासन विभागाने शालेय विभागाला सूचना देण्यात आली व त्यानंतर शालेय विभागाने दुपार सत्राच्या शाळा व कॉलेजांना सुट्टी देण्यात आली. हा दृश्य आहे नवी मुंबई या शहरातील, जिथे काही कॉलेज व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे काल 3 दिवसापासून जी जोरदार अतिवृष्टी होत आहे त्यामुळे जागोजागी पाणी साचलेलं आहे. ये जा करणाऱ्या लोकांना खूप अडचण होताना दिसत आहे आणि विशेषतः म्हणजे जे जॉबला जाणारे व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा खूप अडचण येत आहे. खरोखर पावसामुळे लोकांचं भरपूर हाल दिसत आहे, कारण प्रत्येकजण कामावर जाण्यासाठी आपली धावपळ करत आहे. मग ती कार नसेल किंवा बाईक नसेल, प्रत्येकजण जाण्याचा प्रयत्न करत आहे, पण जागोजागी ट्रॅफिक असल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. त्याचबरोबर लोकलने प्रवास करणाऱ्या सुद्धा लोकांना अडचण येत आहे, कारण की पटरीवर सुद्धा पाणी साचताना दिसत आहे. आपण पाहतात योद्धा न्यूज, मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.